अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज प्रणित स्वरूप संप्रदायाच्या अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना जिल्हा युनिट उत्तर अहमदनगर अंतर्गत एक दिवस मैत्रीचा हा उपक्रम 14 जानेवारी 2024 रोजी श्री दत्त मंदिर बाभळेश्वर, तालुका राहता या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी जिल्ह्यातील सर्व तालुका कॅप्टन, ब्लॅक कमांडो, संग्राम सैनिक, सुभेदार, नाईक, भक्त, साधक, शिष्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धेश्वर कोळी साहेब, लेफ्टनंट जनरल, उत्तर महाराष्ट्र पीठ, दत्तात्रय उन्हाळे, जिल्हा सेवा निरीक्षक, सयाजी भडांगे, जिल्हा सेवाध्यक्ष, अशोक मुसमाडे, राष्ट्रीय कोरम कमिटी सदस्य, प्रसाद खंडागळे, जिल्हा कर्नल, कैलास भालेराव, GD major, Somnath Musmade, सह कर्नल, सुरेखा क्षीरसागर, सह कर्नल, रवी वाके, ब्रिगेडियर, सौ सुवर्णा शिंदे, सुवर्णा पैलवान, ब्रिगेडियर, राजेंद्र चंद्रभान चेचरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, जनक प्रवक्ता श्री व सौ मंदाकिनी भास्कर पगारे, सोमनाथ मोहन येवले, तालुका सेवा अध्यक्ष, सौ बेबीताई आहेर, महिला तालुका सेवाध्यक्ष, प्रदीप दंडवते, राजेंद्र नजन कोळसे, नवनाथ नाईकवाडे, संतोष सातपुते, चंद्रभान मोगरे, मच्छिंद्र वाघ, कैलास तारडे, अनिता घुले, रंजना मेहरखाब, मनीषा शेवाळे, संतोष मसे, अविनाश आहेर, जनार्दन विखे, रोशन पटेल, संपत शिंदे, लक्ष्मण लांडगे, मंगेश देसाई, रमेश गुंजाळ. तसेच या कार्यक्रमात कवायत, परेड, संगीत खुर्ची यासारखे वेगवेगळे खेळ खेळण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थितांना श्री कोळी साहेबांनी मार्गदर्शन केले. तदनंतर महाप्रसादाचे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.